नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली मैफतच्या बंगल्यावर लक्ष ठेवून असतात. त्यानंतर आता मैफत बाहेर येतो आणि तो कोणाला तरी मोबाईलवर बोलत असतो आणि खूपच रागामध्ये असतो. त्यानंतर इकडे आपण बघतो की साक्षीला आता सचिनचं मोठं सत्य समजलेलं असतं. आपण सचिनवर एवढं प्रेम केलं पण मात्र सचिन आपली फसवणूक करत आहे. याचमुळे तिला आता खूपच त्रास होऊ लागतो आणि ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. तर इकडे आपण बघतो की मैफत त्याच्या बंगल्यातून बाहेर आलेला असतो. अर्जुन आणि सायली त्याचा त्यांचा एक प्लॅन सुरू करतात. अर्जुन मैफतला एक चिठ्ठी देतो, त्यात लिहिलेलं असतं की मला वीस वर्षापूर्वीचा अपघात आठवतोय, तुला आठवतोय का? तर इकडे मैफत आता खूपच घाबरतो की वर वीस वर्षापूर्वी झालेला अपघात ह्या व्यक्तीला कसा काय माहीत आहे आणि ह्या चिठ्ठीमध्ये लिहिणारा माणूस कोण असेल? आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायलीचा प्लॅन यशस्वी ठरेल का आणि त्याचबरोबर साक्षी स्वतःला कायमचं संपवणार का, हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.